अनुभवती वाडी आहे,
लवकर दे, डॉक्टर थांबले.
त्याचं वर्णन त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो, प्रेमाने करतो. धन्यवाद.
अरे
हा महत्वाचा विषय आहे, शांत राहा.
मग हा तिथून ते डायरेक्टच
हॅलो हॅलो हॅलो.
हा बोलतो जास्त म्हणून त्याला कोणी हे करा ना.
या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जे अनुभव कथन इथं होणार आहे, मी मगाशी म्हटलं की आपण सगळ्यांनी शांत राहायचं आहे. तर शांत त्या गोष्टीसाठी राहायचं आहे की एरवी काही समस्या असतात, काही गोष्टी प्रसंग येतात. नाही, एक दोन मिनिटातच मी ते संपवतोय माझं.
अरे पण अरे कशाला बोलवून ठेवलंय, नंतर बोल, उभं करून ठेवलंय.
तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं आत्मचिंतन करायला लागेल की या साहित्याची काही आपल्याला गरज आहे का? तर त्या दृष्टिकोनातनं त्यांच्या विषयाची जी दिशा आहे ती या बाजू या बाजूनी असावी असं मला वाटतं.
नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की अठ्ठ्याण्णवावा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन
अनंत माईक दे. घे माईक.
आपल्याला माहिती आहे की अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यावेळेला भारताची राजधानी नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. सत्तर वर्षापूर्वी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीला साहित्य संमेलन झालं आणि त्यानंतर दिल्लीमध्ये होणारं हे दुसरं साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनाला जाण्याचं दरवर्षी आम्ही साहित्य संमेलनाला जात असतो, पण यावर्षी एक विशेष महत्त्व होतं, ते म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारकडनं मिळाला आणि त्यानंतर होणारं हे पहिलं साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झाल्यामुळे अर्थातच देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी त्याचं उद्घाटन केलं. एका बंदिस्त हॉलमध्ये उद्घाटन होतं, विज्ञान भवनामध्ये उद्घाटन झालं. फक्त निमंत्रितांसाठीच त्याला उपस्थितीची परवानगी देण्यात आलेली होती. बाकी सभामंडप होता, तो मोठा सभामंडप नेहमीप्रमाणे अतिशय देखणा मंडप असतो आणि परिसंवाद वगैरे ह्या अनेक गोष्टी असतात, त्याच्यासाठी दोन मंडप असतात आणि कवी संमेलन असतात त्याच्यासाठी दोन मंडप असतात. तर हे संमेलनाच्या दृष्टिकोनातून ह्या चार प्रमुख गोष्टी, कवी संमेलन, परिसंवाद आणि मुख्य कार्यक्रम मुख्य सभागृहात.
देशा देश देशाचे माजी कृषी मंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्याचे स्वागताध्यक्ष होते, त्यांचंही भाषण त्या ठिकाणी झालं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वर्तमानपत्र, वेगवेगळी माध्यमं, दूरदर्शन याच्यातनं आपण ऐकतो आहोत, ते म्हणजे डॉक्टर तारा भवाळकर यांचं झालेलं भाषण. खूप प्रदीर्घ भाषण झालं. तारा भवाळकरांचं वय सत्याऐंशी, त्यामुळे कदाचित एका खुर्चीमध्ये बसून त्यांच्या हातात माईक दिला जाईल आणि कसं तरी करून बाई बोलतायत आणि आम्ही ऐकतायत असं होण्याची एक शक्यता गृहीत धरलेली होती. पण तसं काही नाही, अतिशय कणखरपणे त्या बोलल्या. बारा मिनिटाचं भाषण त्यांनी मोदी साहेबांच्या समोर केलं आणि एक तास अठ्ठावीस मिनिटं आणि अठ्ठेचाळीस सेकंदाचं भाषण हे उपस्थित जे होते म्हणजे आमच्यासारखे रसिक त्यांच्यासमोर त्यांनी केलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये एक मुद्दा दरवर्षी बोलला जातो की ज्यांचा राजकारणामध्ये उघड सहभाग आहे किंवा जे राजकारणामध्ये प्रस्थापित आहेत या व्यक्तींनी अशा ठिकाणी या याच्यावर येऊच नाही. पण त्याच्यामध्ये दुमत आहे, ते रसिक असतातच ना, काही साहित्यिक पण असतात आणि ते राजकारणामध्ये जातात. तर तशा प्रकारची काही बंधनं तेवढी आपल्या कोणालाच आवडणार नाही आहेत. आपण जाऊ शकतो तर त्यांनी काही येऊ नये. पण दुर्दैव आहे की म्हणजे आता हे नावाचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही आहे. आम्ही कसे घडलो अशा प्रकारचा एक परिसंवादाचा विषय होता. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचं त्याच्यामध्ये खूप सुंदर भाषण झालं. त्यांनी आपले अनुभव सांगले. अनुभव सांगत असताना आपली एक परिपक्वता आपल्याला टिकवावी लागते. आपण बुजुर्ग आहोत, आपण परिपक्व आहोत, आपल्या वयाची उंची आणि ज्या राजकारणामध्ये आपण वावरलो तिकडची आपली उंची, हे सगळं विचारात घेऊन आपले विचार आपल्या मुखातून आले पाहिजे. पण प्रश्न असा निर्माण झाला की त्यांनी बर्कले विद्यापीठामध्ये ते म्हणाले मी अमेरिकेमध्ये अकरा वर्ष होतो आणि त्या अकरा वर्षामध्ये आम्हाला जे प्राध्यापक मिळाले विद्यापीठामध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये, ते अकरा नोबेल पारितोषिक विजेते होते. आपल्यासाठी ही नवीन माहिती. तर त्यांनी तो अनुभव, आपले वडील राजकारणामध्ये होते, चांगले वकील होते, त्या बाबतीत सांगून आणि त्या कार्यक्रमाचा अतिशय सुरेख शेवट केला. पण अतिशय दुर्दैवाची गोष्ट अशी की आपल्या गोरे मॅडम, नीलम गोऱ्हे, त्यांनी ज्या तऱ्हेचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं तर त्याच्यासाठी ते व्यासपीठं तुम्हाला उपलब्ध आहेत मुंबईमध्ये, राज्याच्या राजधानीमध्ये. त्याच्यावर तुम्हाला कधीही बोलता येईल, पत्रकार परिषद घेऊन बोलता येईल, वेगवेगळे मंच तुम्हाला रोजच उपलब्ध होतात. त्याच्यासाठी साहित्याचं व्यासपीठ कशाला निवडायचं आणि सगळ्यात तिकडे आपण विचका करायचा. तर ती घटना घडली, ती जर आता थोडीशी म्हणजे ते रुचलं नाही कोणाला, सगळ्याच बाजूने त्याची चितू झाली, त्यांची उंचीही त्याच्यातून कमी झाली. आता राहिलेला मुद्दा एक फक्त महत्त्वाचा आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आहे.
आम्ही चौदा जण होतो. पंधरा जणांची तिकीटं बुक झालेली होती. राजधानीने गेलो, राजधानीने आलो आणि पंधराची बुक झालेली होती, पण चार दिवस अगोदर आमच्यामध्ये सहभागी होणाऱ्या एकींना एन्जिओप्लास्टी करावी लागली, तर त्यामुळे अर्थातच त्या हॉस्पिटलायझेशन झालं. मग पंधराची चौदा जण राहिले, आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी. आम्ही दिल्लीचं मग एक दिवशी असं ठरवलं की दुपारच्या वेळेमधनं एक वेळ दिल्ली केलं, एक खाजगी वाहन करून, आणि काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी, राजघाट असेल, आपलं सुप्रीम कोर्ट आहे, संसद आहे, ते सगळं बाहेरून आम्ही बघितलं, राजकाळावर राजघाटावर प्रत्यक्ष जाता आलं. आणि बाकीचं होतं ते आम्ही एक दिवस शेवटचा दिला होता, त्या दिवशी काय नसतं, ठराव वगैरेच केले जातात. तर तेव्हा ते जवळपास उकळ म्हणजे मावळतीला झालेलं असतं संमेलन. तर आम्ही ताजमहाल आणि ते सगळं बघण्यासाठी गेलेलो होतो. तर असा एक आमच्यापुरता आम्ही काय आखून घेतलेला तो कार्यक्रम होता. आपल्याला सगळ्या सांगायला हरकत नाही आहे की आपण सगळेजण ओळखतो, एक या भागामध्ये राहणारी जी मंडळी आहे, सोमवंशी क्षत्रिय, सूर्यवंशी क्षत्रिय, शेषवंशी क्षत्रिय, थोडक्यात ह्याच्यामध्ये क्षत्रिय हा शब्द कॉमन आहे. आणि असं म्हटलं जातं, म्हणजे आपण माहीमची बखर ऐकलेली असेल किंवा कोणी वाचलेली असेल, आपल्याकडे ती आहे उपलब्ध, किंवा आत्ताच डॉक्टर अशोक सावेंनी सुद्धा थोडंसं संस्करण करून त्याच्यावर काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि नव्याने ती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मूळ गोष्टी त्याच आहेत. विका राजवाड्याला आपण प्रमाण मानलेलं आहे आणि त्यांनी ती मकामालिका दिली. त्याच्यातून आपण कसे बिंबराजाबरोबर इथे आलो, मग आपल्या वसाहती इकडे स्थापन झाल्या, मग केळवे, माहीम, शिरगाव, पुढे मुंबईमध्ये काही ठिकाणी असे झालो. क्षत्रिय हा आपला मूळचा पिंड, लढवय्ये म्हणून आपल्याकडे बघितलं जायचं. या जो सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि आपण आता हळूहळू करत आपल्या पिढ्या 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 करत आपल्यापर्यंत येऊन थांबलेले आहे. इथेच एकतर डॉक्टर तारा भवाडकर हे एक मोठं व्यक्तिमत्व, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हटल्यानंतर सगळ्या नजरा त्यांच्यावर खिळलेल्या, त्यांच्या बोलण्याला वजन, साहित्यातलं मोठं नाव, मोठ्या संशोधक, लोकसाहित्याचे अभ्यासक, अशा अनेक पदव्या त्यांना लागलेल्या आहेत. पण त्यांनी जे भाषण केलं ते भाषण उत्स्फूर्त केलं, म्हणजे एक तास अठ्ठावीस मिनिटं आणि अठ्ठेचाळीस सेकंद जे यूट्यूबला उपलब्ध आहे ते भाषण त्या उत्स्फूर्त बोलल्या, म्हणजे काही वाचलं नाही त्यांनी. त्यामुळे त्या बोलत सुटल्या आहेत, बोलत सुटल्या आहेत, बोलत सुटल्या आहेत आणि आम्ही असेच कुठेतरी खुर्चीमध्ये असे बसून छानपैकी ऐकतोय. पण एक धक्का देणारं विधान त्यांच्या बोलण्यामध्ये आलं, जे आमच्याकडे आहे, यूट्यूबला आहे, मी ते अगदी लिहूनही आणलं. तिथे आमच्याशी परिचित असलेली, म्हणजे आपण सगळी त्यांना ओळखतोय, आपल्या माहीमला दोन वेळा त्या कार्यक्रमाला आल्या, डॉक्टर सिसिलिया कार्वालो, मोठ्या कवयित्री आहेत मराठीमधल्या, वसईला राहतात, प्रिन्सिपल होत्या, त्याही तिथे होत्या. त्या आहेत म्हणून त्या मुख्य कवी संमेलन आम्ही ऐकत होतो. सिसिलियाचं त्या ठिकाणी कविता वाचन झालं. नंतर आम्ही सिसिलियांना भेटलोही.
तारा भवाळकरांनी वक्तव्य करताना असं म्हणाल्या की माझी एक मैत्रीण, म्हणजे मी त्यांचेच शब्द सांगतो तुम्हाला, माझी एक मैत्रीण जिला तुम्ही ओळखता, कदाचित ती इथे आली असेल, डॉक्टर सिसिलिया कार्वालो, मराठीतली एक चांगली कवयित्री आहे. त्यांचं हिंदोळा नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाला माझी प्रस्तावना आहे, माझी म्हणजे तारा भवाळकरांची. तर ह्या सिसिलिया कार्वालो ह्या ख्रिश्चन वाडवळ आणि त्यांचे आई वडील ख्रिश्चन झाले, मग धर्मांतरित झाले, म्हणून त्या ख्रिश्चन वाडवळ म्हणतात. वाडवळ ही मूळची आदिवासी जमात. हे वाक्य आलं आणि आम्ही सगळे उडालो. आता हे आहे हे युट्यूबला, मी माझ्याजवळचा याच्यामधला एक शब्दही माझ्याजवळचा नाही. आता बाईंना खोडून कोणी काढायचं, त्यांच्यापर्यंत जाता येणार नाही. पण मग सिसिलियाजवळ हे सगळं व्यक्त केलं तुमच्या याला. सिसिलियाचा हिंदोळा मी वाचलेला आहे, त्याच्यात असा कोणताही उल्लेख नाही, त्याची त्यांनी पानाही नंतर मला पाठवली. आणि त्याच्यानंतर बाईंचं जे तिसऱ्या बिंदूच्या शोधात म्हणजे तारा भवाळकरांचं पुस्तक आहे, त्याचाही ह्याच्यामध्ये त्या लोकसाहित्याचंच आहे, ह्याच्यात कसाही उल्लेख आलेला नाही. पण बोलता बोलता त्या गेल्या. मग ही खंत आम्ही त्यांच्याजवळ व्यक्त केली की ह्याचं डॉक्युमेंटेशन आता होतं, हे कायमस्वरूपी युट्यूबला राहून जाईल आणि हे जर वेळीच खोडलं नाही तर आमच्या नंतरच्या येढ्या पिढ्या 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 येतील, ते म्हणजे अरे आपण मूळचे आदिवासी काय, अशा प्रकारचा ग्रह होण्याची शक्यता आहे. आणि हे कसं काय खोडून काढायचं, कारण ते त्यांच्या मुखातून आलं आणि बाई बोलतायत आणि ते आपण ऐकतोय, असं ते झालेलं होतं. तर त्याच्यावर आम्ही फक्त एकच काम करू शकतो, एक तर म्हणजे संजय नहार, ज्या सरहद संस्थेने संमेलन पुण्यातील येते पण दिल्लीत आयोजित केलं, त्यांच्याशी संपर्क चालू आहे. आणि आणि दुसरं त्याच्यामध्ये ज्या कॉमेंट्स असतात, आपण युट्यूबला बघतो हे असं किंवा असं किंवा काय, तर त्याच्यामध्ये ज्या कॉमेंट्स नावाचा सदर आहे त्याच्यामध्ये आपण त्यांच्याविषयीचा योग्य आदर ठेवून त्यांचं ज्येष्ठत्व मान्य करून ह्या मुद्द्याशी आम्ही आमची असहमती दर्शवत आहोत. आणि त्याला आधार आहे तो मी मगाशी उल्लेख केला तो म्हणजे विका राजवाडेंच्या मैकावती बखर याचा आपण तेच प्रमाण मानतो आहोत. तर ते कुठे ना कुठेतरी पण ते दूर होणं हे अत्यंत गरजेचं आहे. बाकी ओव्हरऑल सगळंच आपल्याला यूट्यूबला उपलब्ध आहे. आणि अभिजात भाषेविषयी तिकडे काही बोललं गेलं, आता आपण नंतरच्या आपला एक कुठेतरी कार्यक्रम पत्रिका आहे त्याच्यामध्ये आपण सगळे मिळून चर्चा त्याच्यावर करणार आहोत, तर त्यावेळेला ती आपण चर्चा करू, त्यावेळेला बोलू. आत्ताही ती वेळ नाही आहे कारण याच्यात आपला बराचसा वेळ जाईल. पण एक गोष्ट झाली की आपल्यासारखी म्हणजे आता वयाच्या सत्तरीच्या जवळ, मगाशी दीपकचं अडखळणं तुम्ही समजून घेतलं पाहिजे, कारण वयाची सत्तरी आता जवळ आले का काही प्रमाणात ह्या गोष्टी अशा होत जातात. हां, तर जितका काय आपल्याला त्याच्यासाठी जाता येईल, म्हणजे वाचणं आपलं चालू असेल पण वेगवेगळ्या कार्यक्रमाला आपण जर जात राहिलो तर आपल्याला एक ताजंतवानं व्हायला मिळतं. पुस्तक वाचलं तर आपल्याला एक वेगळी मिळते. तर त्याच्यासाठी खूप वाचत राहा, जात राहा कुठे कुठे. मग ती शहरामध्ये असतील, म्हणजे आपल्यातले बरेचसे जण वसईमध्ये साहित्य जल्लोष नेहमीच होतो. वसईचा काही काही वेळेला मला हेवा वाटतो की खूप छान छान कार्यक्रम तिकडे होतात. एक इकडे माकुणसारला एक चांगला कार्यक्रम असतो, रंजना तिकडे आम्हाला भेटते, कारण मी त्या कार्यक्रमात त्याचा एक भाग आहे म्हणून तिकडे मला जावं लागतं. तर ते अतिशय सुंदर छान छान तिथे चाललेलं असतं. हां, श्रीहरी मंदिरात. आणि मुंबईमध्ये तर काय सगळंच उपलब्ध आहे. मुलुंडमध्ये कार्यक्रम उत्तम होतात आणि भामिनी मुलुंड राहते. तर मला असं वाटतं की जवळच्या अंतरावर जे जे तुम्हाला उपलब्ध आहे त्याच्यासाठी, कारण आम्ही दरमदर करून त्या मुंबईमध्ये जायचं, मग तिथे नाटक बघा, तिथे परिसंवाद बघा, तिथे करा, आणि आता थोडंसं थकाला झाल्यासारखं होतं, पण थकाला होतो त्या ट्रेनमधून जाताना. तर तो मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण याच्या सतत सतत संपर्कात राहिलं पाहिजे. जिथे संधी मिळेल तिथे आपण जास्त बहुश्रुत झालं पाहिजे, ऐकलं पाहिजे. काही नाही, फक्त जाऊन खुर्चीत बसायचं, घोटभर चहा देतो घ्यायचा आणि आपण ऐकायचं. आपण आपल्यासाठी समाधान कसं उपलब्ध होईल तेवढं बघायचं. तर साहित्य साधारणपणे साहित्य संमेलनाचा हा भाग, बाकीचा सगळा भाग यूट्यूबला उपलब्ध आहे. आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, तुम्ही कधीही वेळ मिळेल पडल्या पडल्या जरी ऐकलं तरी तुम्हाला होईल. आणि एक बारा मिनिटाचा प्रशांत कदमनी त्याच्यावर एक छानसा त्यातला एक तुकडा निवडला आहे बाईंच्या भाषणाचा आणि त्याचं एक विश्लेषण केलेलं आहे. आपल्याला पटो न पटो तो भाग वेगळा, आपण प्रत्येकाचं परसेप्शन वेगळं आहे, आपण त्याच्याकडे कसं बघतो हे ज्याचं त्याचं मत वेगळं असेल, पण ऐकायला काहीच अडचण नसेल. त्यामुळे आपण ऐकलं महत्त्वाचं आहे. तर एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि आपण सगळेजण छानपैकी आज गेट टुगेदरला जमलेलो आहोत. असाच कार्यक्रम संध्याकाळपर्यंत आपण पुढे नेऊ आणि छान छान ऐकायला मिळेल. धन्यवाद.